शनिवार वाडा 18व्या शतकात ही पेशव्यांनी बांधलेली सर्वात भव्य, विशाल आणि डौलदार वास्तू.
बाजीराव, भाऊसाहेब, रघुनाथराव, विश्वासराव, माधवराव, नारायणराव, सवाई माधवराव.
वाड्यात वास्तव्य होते. शनिवार दिनांक 10 जानेवारी 1730 या इमारतीचा पायाभरणीचा समारंभ, हिंदू रीतिरिवाजानुसार वास्तुशांत समारंभ शनिवार दिनांक 22 जानेवारी 1732 या शुभ दिवशी झाला. इसवी सन 1758मध्ये किमान 1000 लोक या वाड्यात राहत असत. तेव्हा मराठेशाही ही हिंदुस्थानातील सर्वात मोठी सत्ता होती. त्यावेळी शनिवार वाडा हेच पेशव्यांचे कारभारी दप्तर होते. त्यावेळी अनेक सरदार, लष्कर प्रमुख, राजे आणि देशी विदेशी राजदूतांनी इथे भेट दिलेली आहे. प्रमुख दरवाजा हा दिल्ली दरवाजा असून 5 दरवाजापैकी प्रत्येकी 2 उत्तरेस, 2 पूर्वेस असून एक दक्षिणेस आहे. नंतरच्या काळात थोरले बाजीराव पेशवे यांच्या उत्तराधिकारात तट, बुरुज, दरवाजे, दिवाणखाने, कारंजे, पाण्याचे हौद आदी वस्तू बांधल्या. इसवी सन 1828 मध्ये वाड्यातील इमारती आगीच्या भस्मस्थानी पडल्या.
तांडव सा युद्ध कर, युद्ध कर भयंकर.